नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनींनो, नुकतीच माननीय प्रसिद्ध चित्रपट निर्माते, हिंदी मराठी सिनेमामध्ये उत्कृष्ट भूमिका करणारे एक उत्कृष्ट कलाकार आणि राजसाहेब ठाकरे यांचे जिवलग मित्र माननीय महेश मांजरेकर सर यांनी माननीय राजसाहेब ठाकरे यांची जी मुलाखत घेतली आणि या मुलाखतीच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक नवी दिशा निर्माण होईल आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक बदल होईल अशा पद्धतीची एक शक्यता निर्माण झालेली आहे. कारण की माननीय महेश मांजरेकर सर यांनी राजसाहेब ठाकरे यांना विचारलेल्या प्रश्नावर दोघं भाऊ म्हणजे उद्धवसाहेब ठाकरे व राजसाहेब ठाकरे हे महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसांच्या हितासाठी एकत्र येतील का? तेव्हा माननीय राजसाहेब ठाकरे म्हणाले की आमचं भांडण किरकोळ आहे आणि आमच्या किरकोळ भा आमच्या किरकोळ भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे आणि यामुळे एक मोठी शक्यता निर्माण झालेली आहे या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नवीन वातावरण बनण्याची. मी या अगोदर एक व्हिडिओ बनवला होता मागच्या हप्त्यामध्ये की माननीय राजसाहेब व माननीय उद्धवसाहेब जर एकत्र आले तर या मराठी माणसाला आनंद होईल आणि मराठी माणसाच्या प्रश्नावर न्याय हक्का, मराठी माणसाच्या हक्कासाठी आणि मराठी माणसांच्या प्रश्नासाठी निर्माण झालेली शिवसेना, या शिवसेनेची जे शकलं झालेले आहेत आणि या ठिकाणी परप्रत्ययांचे जे लोंढे येत आहेत आणि हे सगळं थोपवण्यास थोपवण्यासाठी या दोघा भावांनी एकत्र आलं पाहिजे. अर्थात राजसाहेब ठाकरे यांनी माननीय उद्धव ठाकरे साहेब यांना पुन्हा एकदा हात पुढे केला आहे टाळी वाजवण्यासाठी. म्हणजे त्यांच्या मुलाखतीमध्ये आपणास असं जाणवलं की माननीय राजसाहेब ठाकरे हे माननीय उद्धव साहेबांशी युती करण्यास तयार आहेत. अर्थात लगेच जर दोन हे भाऊ एकत्र आले तर महाराष्ट्र निर्माण सेना महाराष्ट्र निर्माण सेना ही बरखास्त करून माननीय राजसाहेब हे उद्धव साहेब यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतील किंवा दोन पक्ष एकत्र येतील अशी शक्यता थोडी कमी दिसते. परंतु मनसे आणि शिवसेना उद्धव साहेब यांची युती झाली आणि या दोन युती दोन पक्षाच्या माध्यमातून युतीच्या माध्यमातून जे हे दोन पक्ष म्हणजे मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हे जर एकत्र येऊन येणाऱ्या महानगरपालिका एकत्र लढले तर पूर्ण महानगरपालिका या राजसाहेब ठाकरे व उद्धव साहेब ठाकरे या ज्या मोठ्या मोठ्या महानगरपालिका आहेत या यांच्याकडे येऊ शकतात. अशी परिस्थिती निर्माण होण्यास वेळ लागणार नाही. परंतु आता पुढील काळामध्ये या दोन्ही भावांनी एक लवकरात लवकर एकत्र बसून एक भूमिका घेऊन एक न रणनीती आखून आणि कशा पद्धतीचे जागा वा वाटप होईल हे विचार करून जर ते कामाला लागले तर मराठी माणसाला आनंद होईल व मराठी माणसांच्या न्याय हक्कासाठी स्थापन झालेली जी शिवसेना आहे आणि ते जे त्याचं जे महत्त्व आहे ते अबाधित राहील. कारण की या महाराष्ट्राचे प्रश्न अनेक वाढलेले आहे आणि मराठी माणसांवर आक्रमण होत आहे. दिवसेंदिवस परप्रांतीयांचे लोंढे या शहरांमध्ये येत आहेत आणि एका शहरावर किती प्र पद्धतीने ताण पडलेला आहे हे आपण पाहत आहोत. मुंबई पुण्यामध्ये मतदारसंघ निर्माण होत आहेत, परप्रत्यांचे मतदारसंघ निर्माण होत आहेत आणि मराठी माणसांचा टक्का देखील या शहरांमध्ये कमी होऊ लागलेला आहे. म्हणून या गोष्टीला आळा घालण्यासाठी हे दोघे भाऊ एकत्र येणं गरजेचं आहे आणि माननीय महेश मांजरेकर साहेब यांना आपण धन्यवाद दिले पाहिजेत की त्यांनी या ठिकाणी राजसाहेब यांची मुलाखत घेऊन या प्रश्नाला त्यांनी तोंड फोडलं. या या प्रश्नाकडे माननीय राजसाहेब यांचं लक्ष त्यांनी वळवलं व महाराष्ट्र हितासाठी हे दोन पक्ष जर एकत्र आले तर या ठिकाणी महाराष्ट्राच्या इ राजकारणामध्ये एक इतिहास घडेल. कारण एका बाजूला भारतीय जनता पार्टी एक प्रचंड प्रमाणात त्यांचा पक्ष वाढत आहे, अर्थात त्यांचं संघटन कौशल्य, त्यांच्याकडे असणारा पैसा आणि प्रचंड एक महाशक्ती आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी एक प्रचंड प्रमाणात सर्व राज्यामध्ये वाढलेलं आहे. आणि त्यांनी माननीय उद्धव साहेब यांची जी शिवसेना आहे त्याचं जे दोन भाग करून माननीय एकनाथ शिंदे साहेबांना भारतीय जनता पार्टीने एकत्र घेतलेलं आहे आणि त्याच्याबरोबर अजित पवार साहेबांना देखील एकत्र घेतलेलं आहे. परंतु येणाऱ्या महानगरपालिकांमध्ये जागा वाटपाच्या संदर्भामध्ये या तिन्ही पक्षांची तूतूमैमै होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी पण अशी जरी परिस्थिती असली तरी भारतीय जनता पार्टीची एक बाजू या सध्या महाराष्ट्रामध्ये स्ट्रॉंग दिसते, कारण त्यांचे जास्तीत जास्त आमदार आहेत आणि एक त्यांचं संघटन कौशल्य आणि तळागाळापर्यंत त्यांचे कार्यकर्ते पोचलेले आहेत आणि रात्रंदिवस निवडणुकाचा विचार करणारा पक्ष हा भाजप आहे. आणि मग या भाजपाला थोपवण्यासाठी आणि जर शिवसेना आणि शिवसेना उद्धव साहेब आणि राजसाहेब यांची मनसे ही जर एकत्र आले तर येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टीला हे दोघे या दोघांचे दोन भावांचे जे पक्ष आहेत ते मराठी माणसांच्या मराठी माणसांच्या प्रश्नावर आणि मराठी माणसांच्या हिताचा विचार करणारे पक्ष आहेत. ते पक्ष जर एकत्र आले तर या ठिकाणी ते भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ एकनाथ शिंदे साहेबांना देखील थोपवू शकतात. आणि म्हणून या ठिकाणी आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण तातडीने बनवलेला आहे. या या अगोदर देखील मी अनेक वेळेला असा उल्लेख केलेला आहे की माननीय राजसाहेब ठाकरे व माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी एक एकत्र आलेले आले पाहिजे. आणि आज महेश मांजरेकर साहेबांच्या मुलाखतीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता चर्चा चालू झालेली आहे की हे दोघे भाऊ एकत्र येणार की येणार नाही. तेव्हा माननीय उद्धव साहेबांनी एक मोठं मन करावं आणि त्याचप्रमाणे माननीय राजसाहेबांनी देखील आपला हट्ट थोडा थोडा सोडावा आणि दोघांनी जर एक मनाने जर एकत्र आले तर खालील जे कार्यकर्ते आहेत ते ऑटोमॅटिक सगळे एकत्र येतील, सर्व नेते एकत्र येतील. आणि या दोन भावांची जर एकत्र सभा शिवाजी पार्कला झाली तर ते प्रचंड सभा होईल आणि त्या पद्धतीने जे येणाऱ्या महानगरपालिकाच्या निवडणुकीचा नारळ फोडल्यासारखं होईल आणि त्यांना एकत्र पाहण्याची संपूर्ण महाराष्ट्रातील मराठी माणसांची इच्छा आहे. तेव्हा माननीय राजसाहेब ठाकरे व माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी लवकरात लवकर एकत्र बसून चर्चा करावी. अर्थात दोन्ही पक्ष जर एकमेकात विलीन झाले, अर्थात शिवसेनेमध्ये मनसे जर विलीन झाली तर सोन्यान पिवळं, परंतु सध्या तशी घटना होईल असं वाटत नाही. परंतु एक दोन पक्ष स्वतंत्र दोन पक्ष आहेत, परंतु त्यांच्या भूमिका एक आहे. त्यांच्या भूमिका आहे महाराष्ट्राच्या महाराष्ट्रातील मराठी माणसांच्या न्याय हक्क आणि मराठी माणसांच्या मदतीसाठी आणि एक महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करण्याची जी दोघा भावांची इच्छा आहे त्या महाराष्ट्राच्या कल्याणासाठी हे दोन जर भाऊ एकत्र आले तर महाराष्ट्राच्या पुढील काळामध्ये इतिहासामध्ये आणि राजकारणाच्या इतिहासामध्ये एक नवे पान लिहिलं जाईल. आणि म्हणून माननीय राजसाहेब ठाकरे व माननीय उद्धव साहेब ठाकरे हे पाहूया कधी एकत्र येतात. आणि सामान्य जनांची हीच इच्छा आहे की या दो दोघा भावांनी एकत्र येऊन येत्या महानगरपालिका या दोन पक्षांनी म्हणजे राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे यांनी एकत्रित येऊन येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका जिंकाव्यात अशा पद्धतीची एक महाराष्ट्रातील तमाम जनतेची इच्छा आहे. तेव्हा या ठिकाणी हा जो मी व्हिडिओ बनवलेला आहे या व्हिडिओला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.